जनसन्मान यात्रेनिमित्त उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या यात्रेनिमित्त उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित आमदार काळे साहेब, आदरणीय कल्याणजी आखाडे साहेब, आपल्या माजलगाव मतदारसंघाचे नेते आदरणीय दादा, उपस्थित सर्वच मान्यवर, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि माजलगाव मतदारसंघातून जमलेले सर्व मतदार बंधू, कार्यकर्ते, पत्रकार बांधव आणि तरुण मित्रांनो, दादा सर्वप्रथम तर मी थोडी आपली क्षमा मागतो की 10 मिनिटं आपल्याला व्हॅनिटीमध्ये त्या ठिकाणी वेट करायला लागलं. थोडा आमच्या माजलगावमध्ये आम्ही शेतातले वगैरे सगळे कामं उरकूनच बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देतो, त्याच्यामुळे लोकांना थोडासा यायला वेळ झाला. दुसरं एक, मी धनुष भाऊची काही क्षमा मागतो. भाऊ, पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या कार्यक्रमाची जबाबदारी माझ्यावर पडली आहे आणि परळीमध्ये कसा कार्यक्रम होतो याचं थोडंफार इन्स्पिरेशन घेऊन आम्ही काम करायचा प्रयत्न केलाय. थोडं जर पुढे मागे काही झालं असेल तर लहान बंधू म्हणून योग्य त्या सूचना कराव्यात. या ठिकाणी प्रास्ताविकाची जबाबदारी माझ्यावर आहे की प्रास्ताविक करा. खरं तर दादा, यात्रेला महाराष्ट्रभरातून खूप मोठा प्रतिसाद भेटतोय. ज्या योजना आपल्या सरकारने त्या ठिकाणी काढल्या त्याच्याबद्दल आपण बोलणारच आहेत, मी काही वेगळं त्याच्यात बोलायची गरज नाही. महिला मंडळींचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आपल्याला त्या ठिकाणी भेटतोय. मला काल कोणीतरी सांगितलं होतं की प्रास्ताविकामध्ये नेते आल्यानंतर आपल्या मतदारसंघासाठी काहीतरी मागायचं असतं.
आणि मी विचार केला की आदरणीय दादांनी आपल्या मतदारसंघात एवढं काय दिलंय, एकतर आम्ही त्याच्याबद्दल त्यांचे कशा कशाचे आभार मानायचे हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. आमच्या गोदावरीवर केलेल्या 4 बॅरेजेससाठी दादा तुमचे आभार मानायचे का अपर कुंडलिकेचा प्रकल्पासाठी आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा तुम्ही निधी दिला त्याच्यासाठी आभार मानायचे का आत्ताच साळिंबा आणि 8 गावांसाठी जे उपसा जलसिंचन योजनेसाठी आपण मोठ्या प्रमाणावर निधी दिला त्याच्यासाठी आभार मानायचे का MIDC आमच्याकडे तुम्ही एवढ्या मोठ्या 500 एकरवरची मंजूर करून दिली, त्याला निधी दिला त्याच्यासाठी आभार मानायचे. म्हणजे नेमके आभार मानायचे तरी कशा कशाला. पण दादा, मी निश्चितपणाने तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी मागणार आहे आणि ती नुसती माझ्या मतदारसंघापुरती नाहीये, जिल्ह्यापुरती नाहीये. आम्हाला मागायचंय ते आमच्या मराठवाड्यासाठी मागायचंय. मी आपल्याला एकच विनंती करेल की भविष्यामध्ये सुद्धा आपलं सरकार त्या ठिकाणी येणार आहे, एक मराठवाड्यासाठी विशेष धोरण महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये शिक्षण, शेतीवर उद्योग, शेतीवर आधारित उद्योग आणि ज्या ठिकाणी सिंचनासाठी पाणी पोचणं शक्य नाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियलायझेशन, त्या ठिकाणी हे 3 धोरणं जर सरकारने मराठवाड्यासाठी घेतले तर मराठवाड्याचा शिक्षणाचा आणि उद्योगाचा बॅकलॉग निश्चितपणाने त्या ठिकाणी भरून निघणार आहे. आमच्या युवकांना आजची परिस्थिती दादा असं आहे की मतदारसंघामध्ये जवळपास 80% त्या ठिकाणी इरिगेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तरुणांना गरज आहे की मोठ्या प्रमाणावर रोजगाराची MIDCच्या माध्यमातून असेल किंवा महाराष्ट्र सरकारच्या विशेष प्रोग्राममधून असेल, या मराठवाड्याच्या भूमीमध्ये जास्तीत जास्त उद्योग हे आले पाहिजेत. आत्ता केंद्र शासनाने सुद्धा भूमिका घेतली आहे, टायर 2 आणि टायर 3 सिटीज असतील किंवा जिल्हे असतील यांच्यामध्ये सुद्धा MSME कसे वाढवता येतील त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने वाढीव भूमिका घ्यावी, एवढीच विनंती मी या निमित्ताने करणार आहे. दादा, सध्या राजकीय वातावरण जोरात तापत चाललंय आणि या मधल्या काळात 2-4 दिवसांमध्ये अनेक मेळावे मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लोक आयोजित करतायत. काल परवाच एक मोठा मेळावा आमच्या मतदारसंघामध्ये झाला असं म्हणतायत आणि त्याच्या काही भाषणं खूप लोकांच्या चर्चेमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता एकांनी टीका केली की सोळंके कुटुंब किंवा आदरणीय प्रकाश दादा हे माजलगावला लागलेलं शनी आहेत आणि त्यांना दूर करा. पण दादा, ज्यावेळेस आपण धार्मिक गोष्टी काही बोलतो तर धर्माबद्दल सुद्धा आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. आता ज्यांनी हे वक्तव्य केलं ते वरिष्ठ आहेत, वयस्कर आहेत, ज्येष्ठ आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही टीका करणार नाही. पण शनी महाराज म्हणजे हे सूर्यपुत्र आहेत, सूर्याचे पुत्र म्हणजे शनी महाराज आहेत, न्यायदेव आहेत आणि कर्मदेव आहेत. म्हणजे लोकांचं बोलणं, चालणं, कर्म ज्ञान, धर्म हे सगळं बघून न्याय करणारा देवता म्हणजे शनिदेव असतात. आणि दादा, आपल्याला शनिदेवाची उपमा भेटली आहे, तर मी आपल्याला विनंती करेल की असे मेळावे घेणाऱ्या लोकांचे कार्य बघून, दानत्व बघून, कर्म बघून आपण योग्य ती शिक्षा, योग्य तो न्याय त्यांच्याबरोबर करावा, एवढीच विनंती मी आपल्या दादांना त्या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहतील अशी अपेक्षा करतो आणि माझी जागा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. यानंतर.